खरा kunbi आणि खोटा kunbi यातला आपल्याला फरक पाहायचा आहे. तर सध्या राज्यामध्ये maratha समाजाच्या नोंदी मोठ्या प्रमाणावर मिळत आहेत आणि ज्यांच्या kunbi नोंदी आहेत त्यांना प्रमाणपत्र मिळत आहे. शासनानं जरांगे पाटलाच्या आंदोलनाला प्रतिसाद म्हणून दोन सप्टेंबरला एक जी आर काढला आणि जात प्रमाणपत्र वितरित करण्याची एक सोपी सुटसुटीत पद्धती त्या ठिकाणी निर्माण केली. परंतु खरा kunbi आणि खोटा kunbi असा अपप्रचार या ठिकाणी निर्माण केला जात आहे. गेल्या दोन वर्षापासून याची सुरुवात झालेली आहे. भुजबळांचे सहकारी असलेले प्रकाश अण्णा शेंडगे यांनी तर असं म्हटलं होतं की तुम्हाला जर kunbi व्हायचं असेल तर तुम्हाला लंगोट नेसावं लागेल. म्हणजे पहा, आणि आताही त्यांनी तेच स्टेटमेंट त्या ठिकाणी केलेलं आहे. म्हणजे हे बघा, kunbi हा काय प्रकार आहे? जो शेती करतो तो kunbi. अगदी तुकाराम महाराजांनी सुद्धा त्या ठिकाणी सांगितलेलं आहे, बरे झाले देवा kunbi केलो, नाही तर दंभेची मेल असतो. महात्मा ज्योतिबा फुलेंनी छत्रपती शिवरायांवर पोवाडा म्हटला आणि त्यांनी त्यात कुळवाडी भूषण अशा प्रकारचं त्या ठिकाणी एक शब्दप्रयोग छत्रपतींसाठी वापरला. कुळवाडी म्हणजेच kunbi, म्हणजे शिवरायांना kunbi म्हटलं जातं. या ठिकाणी जिजो जिजाऊंचे माहेर सिंदखेड राजा आणि तेथील राजे ल या ठिकाणी जहागीरदार असलेले लखोजीराजे जाधव हे सुद्धा त्या ठिकाणी कुणबीच, तेही त्या ठिकाणी obc मोडतात. आज त्यांचे जे वंशज आहेत ते obc येतात. या ठिकाणी विदर्भात मोठ्या प्रमाणावर kunbi समाज आहे, खानदेशातही मोठ्या प्रमाणावर kunbi समाज आहे, कोकणातही kunbi समाज मोठ्या प्रमाणावर आहे, पश्चिम महाराष्ट्रात, उत्तर महाराष्ट्रातही kunbi नोंदी त्या ठिकाणी आहेत, kunbi समाज आहे. फक्त मराठवाड्यामध्येच हा प्रघात नव्हता आणि म्हणून जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली अशा प्रकारची मागणी करण्यात आली की मराठवाड्यातील मराठ्यांना अशा प्रकारचं हैदराबाद गॅजेटियर्सची मदत घेऊन त्या ठिकाणी obc आरक्षण देण्यात यावं. आणि तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्टला त्या ठिकाणी obc प्रवर्गाची एक या यादी जाहीर झाली, त्यात त्र्याऐंशी क्रमांकावर kunbi ही जात आहे. आपल्याकडे जात आधारित आ आरक्षण आहे. न्हावी न्हाव्यांचा व्यवसाय करतो, केस कापण्याचं काम करतो म्हणून त्याला आरक्षण आहे. सुतार त्या ठिकाणी लाकडाचं काम करतो म्हणून त्याला आरक्षण आहे.
लोहार लोखंडाचं काम करतो म्हणून त्याला आरक्षण आहे. त्या ठिकाणी वडार समाज दगड फोडायचं काम करतो म्हणून त्यांना आरक्षण आहे. कुणबी शेतीचं काम करतो म्हणून त्यांना आरक्षण आहे. मग तसंच maratha त्या ठिकाणी शेतीचंच काम करतो. परंतु त्यावेळेस असा प्रघात होता की युद्ध असेल तर लढायचं आणि इतर वेळेस त्या ठिकाणी शेती करायची, आणि म्हणून मराठ्याच्या हाती तलवार होती. आता काहीच्या कन्सेप्ट असे आहेत की ते असं म्हणतात की कुणब्याची व्याख्या त्यांच्या हातात विळा आहे आणि मराठ्याच्या हातात तलवार आहे. आता म आता आजच्या काळात तलवार हा प्रकार राहिला आहे का? कशासाठी तलवार वापरल्या जाते? पूर्वीच्या काळात युद्धासाठी तलवार वापरली जायची. आता युद्धे होतात तर तिथं अणुबॉम्बची युद्ध आहेत, तलवारीची गरज पडत नाही. आता समोरासमोर लढायची गरज नाही किंवा ए के छप्पन च्या रायफलीत, आणि आता तो प्रघात राहिला नाही. तलवार ही आता प्रतिकात्मक बनलेली आहे. आणि विळा, त्यांचं म्हणणं आहे की विळा, तर maratha समाजसुद्धा मोठ्या प्रमाणावर शेतकरी आहे आणि शेतामध्ये विळा त्याच्या हातात आहेच ना, तो गेलाय कुठे? परंतु इथं खरा kunbi आणि खोटा kunbi असं चित्र रंगवलं जात आहे. म्हणजे मराठवाड्यातील maratha हा खोटा kunbi आहे असं काहींचं म्हणणं आहे. म्हणजे त्यांचा maratha आरक्षणाला विरोध आहे. पन्नास टक्केच्या मा वरच्या maratha आरक्षणाला सुद्धा त्यांनी विरोध केलेला आहे. त्यामुळं या अशा लबाड लोकांकडं दुर्लक्ष केलेलं बरं. ज्याची नोंद, कागदोपत्री नोंद महसुलात असेल, शिक्षणात असेल किंवा कुठल्याही विभागामध्ये असेल, जर kunbi म्हणून असेल तर तो कुणबीच असतो आणि तो अस्सल kunbi आहे, ओरिजिनल kunbi आहे. जर एखादा अपवाद सांगला खाडाखोड करून kunbi होत असेल तर त्याला maratha समाजच समर्थन देणार नाही ना, त्यामुळं ह्या गोष्टीचा प्रश्नच उद्भवणार नाही. परंतु इथं काय तयार केलं जातंय की खोटा kunbi, खोटा kunbi, खोटा kunbi असा अपप्रचार रंगवला जातो. कशासाठी? निवडणुकीसाठी. आता उदाहरण घ्या, एखादा जिल्हा परिषदेचा मतदारसंघ आहे किंवा एखाद्या महानगरपालिकेचा वार्ड आहे. एखाद्या जिल्हा परिषदेच्या मतदारसंघामध्ये वंजारी बहुल एरिया आहे तो, तिथं पंच्याण्णव टक्के त्या एका सर्कलमध्ये वंजारी समाज आहे आणि पाच टक्क्यामध्ये ऑदर आहेत, त्यात दहा वीस टक्के त्यात दहा पाच घरं ही maratha समाजाची आहेत. जर ती जागा ओपनला सुटली, तिथे निवडून कोण येणार आहे? तिथं वंजारी समाजच येणार आहे. एखाद्या महानगरपालिकेचा वार्ड आहे आणि तिथं मुस्लिम बहुल एरिया आहे आणि दहा पाच घरं हिंदूंची आहे, ती जागा ओपनला सुटली, तिथे निवडून कोण येणार आहे? मुस्लिमच येणार आहे. म्हणजे तिथं असं म्हणता येणार नाही की तिथं maratha आला पाहिजे.
किंवा तिथं आणखी कोणी आलं पाहिजे. म्हणजे ते राखीव असो, ओपन असो, हा भाग बाजूला ठेवा, मात्र त्या त्या एरियात तिथं ज्यांची लोकसंख्या जास्त आहे ते निश्चितच ते त्या राखीव प्रवर्गातून येतील किंवा खुल्या प्रवर्गातून निवडून येतील, त्यात दुमत असण्याचं कारण. मग तसंच maratha समाजाचं आहे, ज्यांच्या नोंदी मिळालेल्या आहेत ते या ठिकाणी निवडणुकीला उभा राहू शकतात, परंतु काहींना हेच होऊ द्यायचं नाही आणि म्हणून त्यांचा आक्षेप आहे, म्हणून त्यांनी खोटे kunbi खोटे kunbi म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की कुणब्यांनी निवडणूक लढू नये का? मुळात हा राजकीय भागच नाही, हे राजकारणासाठी नाही, शिक्षण आणि नोकऱ्यासाठीच आरक्षण या ठिकाणी महत्त्वाचं आहे. परंतु एखाद्याला जर इच्छा असेल तर तो उभा राहू शकतो ना. हे सांगणारे होतात कोण? म्हणजे खरा kunbi खोटा kunbi हा यांनी केलेला अपप्रचार आहे, यांच्या राजकीय स्वार्थासाठी त्यांनी लावलेलं गणित आहे. आणि हे स्वतः स्वतःचे झाले नाही तर इतरांचे काय होणार आहेत? ते भुजबळ कधी माळ्यांचे झाले? त्यांनी स्पेसिफिक माळ्यांनाच न्याय देण्याचं काम केलं ठराविक लाभार्थींनाच. तर ते ते इतर obc काय बोलतात? ते सांगतात मी तीनशे चौऱ्याहत्तर जातीचा नेता आहे. असं कोण म्हटलं तुम्हाला? हा ही तुमची भ्रामक कल्पना आहे, डोक्यातून काढून टाका. तुम्ही एका जातीचे सुद्धा नेते नाहीत, त्यामुळं असं म्हणण्याचा तुम्हाला अधिकार नाही. लोकांनी तुम्हाला मानावं तर तुम्ही होऊ शकाल. आणि म्हणून भावांनो, खोटा kunbi खरा kunbi हा अजिबात प्रकार नाही. kunbi हा कुणबीच आहे, ज्याच्या नोंदी आहेत तो अस्सल kunbi आहे. अगदी सर्वोच्च न्यायालय सुद्धा ते मान्य करते. अगदी इन माधुरी पाटील विरुद्ध अप्पर <clears throat> सचिव आदिवासी विक विकास ठाणे या प्रकरणामध्ये अशा प्रकारचा निकाल त्या ठिकाणी आलेला आहे. आणि म्हणून खरा kunbi खोटा kunbi असला कुठलाही प्रकार नाही. ज्यांच्या नोंदी आहेत ते kunbi आहेत, यांच्या भूलथापांना अजिबात बळी पडू नये आणि कुठल्याही प्रकारचा जातीवाद करू नये. मतदान करताना कुठलीही जात समोर ठेवू नये, चांगला माणूस समोर ठेवा आणि त्याला निवडून आणा. भले तो obc असेल, चांगला असेल तर त्याला निवडून द्या, काय अडचण काय आहे? भलेही तो maratha असेल त्याला निवडून द्या, काय अडचण काय? जो चांगले माणसं निवडा. या चुकीच्या लोकांच्या ही एक टोळी बनलेली आहे. जरांगे पाटील जे म्हणतात अलीबाबा, तसं अलीबाबा आणि चाळीस चोर अशा प्रकारची टोळी आहे. अशा चुकीच्या टोळीच्या अजिबात नादी लागू नका, कारण सत्य काय आहे, सत्य आहे. आणि आज गावगाडा शाबूत आहे, आज सर्वांचे एकमेकाशी घनिष्ठ संबंध आहेत आणि हाच शिवशाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र पुरोगामी आहे.